नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की नाविन्यपूर्ण योजना, जसं की गाई म्हशींसाठी ज्या पण शेतकऱ्यांनी या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरला होता, तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या एका ॲपच्या माध्यमातून लॉग इन करू शकता. तसंच Royal Marathi यूट्यूब चॅनल कोणी नवीन असाल, लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर ह्या ठिकाणी तुम्ही गाई म्हशीचा किंवा बकऱ्याच्या इतर कोणत्याही नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन आलं की नाही आलं, किंवा जसं की तुमची ह्या ठिकाणी निवड झाली की नाही झाली, ही सगळी माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकता. चला तर ह्या ठिकाणी सर्वप्रथम हे ॲप सर्वांकडं तर असेलच, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ही माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. ज्या व्यक्तीला डॉक्युमेंट अपलोड करण्याचे किंवा काही त्रुटी असेल, जसं की एखादा डॉक्युमेंट अपलोड करायचा बाकी असेल किंवा इतर कोणत्याही कारणास्तव या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही लॉग इनसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर ह्या ठिकाणी माहिती पाहिजे. चला तर या ठिकाणी आपण आधार नंबर टाकतो. की या ठिकाणी आधार नंबर तर टाकला समजा, तर खाली आपल्याला पासवर्डसुद्धा माहिती पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता त्याचे सहा अंक या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड म्हणून टाकायचे आहे. चला तर या ठिकाणी आपण टाकून घे तर या ठिकाणी आपण टाकून घेतला. लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं हे पेज दाखवून या ठिकाणी तुमचं नाव वगैरे या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तुमची निवड झाली की नाही झाली किंवा डॉक्युमेंट अपलोड करण्याचे तुम्हाला ह्या ठिकाणी ऑप्शन आलं की नाही आलं, हे सगळे माहिती तुमची या ठिकाणी तुम्हाला ही दाखवण्यात येणार आहे. चला तर या ठिकाणी सर्वांसाठी एक महत्त्वाचं ह्या ठिकाणी अपडेट होतं. ज्या व्यक्तीने गाई म्हशीचा फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरला सगळं काही ह्या ठिकाणी वेळापत्रक पहा. त्याच्यानंतर जे डॉक्युमेंट अपलोड करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. इथं योजनेची माहिती दाखवल्या जाते, जिल्हास्तरीय योजना किंवा कोणत्या योजनेमध्ये तुम्ही हा फॉर्म भरला आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर जसं की शेळी किंवा मेंढीसाठी किंवा कुक्कुट पक्ष्यांसाठी, गाई म्हशीसाठी, तर या ठिकाणी दोन पद्धतीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओ.